मी सारिका अशोक वासनकर, सावित्री शक्तिपीठ धोतरखेडा. येत्या 28 नोव्हेंबरला महात्मा जोतिबा फुले यांची पुण्यतिथी, त्यानिमित्ताने मी एक कविता सादर करणार आहे. फुलमळ्यामध्ये एकच माळी फुलवी जीवन फुले. फुलमळ्यामध्ये एकच माळी फुलवी जीवन फुले. धन्य ज्योतिबा फुले आपले, धन्य क्रांतिबा फुले. धन्य ज्योतिबा फुले आपले, धन्य क्रांतिबा फुले. क्रांती ज्योती सावित्रीबाई, काय सांगू तिची नवलाई. क्रांती ज्योती सावित्रीबाई, काय सांगू तिची नवलाई. महिलांना शिक्षण देऊनी झाली सरस्वती ती आई. महिलांना शिक्षण देऊनी झाली सरस्वती ती आई. क्रांती ज्योतीच्या प्रकाशाने शिकल्या मुली अन मुले. क्रांती ज्योतीच्या प्रकाशाने शिकल्या मुली अन मुले. धन्य ज्योतिबा फुले आपले, धन्य क्रांतिबा फुले. धन्य ज्योतिबा फुले आपले, धन्य क्रांतिबा फुले. फुलमळ्यामध्ये एकच माळी फुलवी जीवन फुले. फुलमळ्यामध्ये एकच माळी फुलवी जीवन फुले. धन्य ज्योतिबा फुले आपले, धन्य क्रांतिबा फुले. धन्य ज्योतिबा फुले आपले, धन्य क्रांतिबा फुले. काही महिला करुणी गोळा लावी जीव जिव्हाळा. काही महिला करुणी गोळा लावी जीव जिव्हाळा. मास्तरीन सावित्रीबाई शिकवी मुलींना शाळा. मास्तरीन सावित्रीबाई शिकवी मुलींना शाळा. नारी जातीच्या जीवनामध्ये फुलली सुगंधी फुले. नारी जातीच्या जीवनामध्ये फुलली सुगंधी फुले. धन्य ज्योतिबा फुले आपले, धन्य क्रांतिबा फुले. धन्य ज्योतिबा फुले आपले, धन्य क्रांतिबा फुले. फुलमळ्यामध्ये एकच माळी फुलवी जीवन फुले. फुलमळ्यामध्ये एकच माळी फुलवी जीवन फुले. धन्य ज्योतिबा फुले आपले, धन्य क्रांतिबा फुले. धन्य ज्योतिबा फुले आपले, धन्य क्रांतिबा फुले. जय ज्योती, जय क्रांती.